मराठी पत्रकार दिन आणि अंगारकी संकष्टी असा योग जुळून आलाय. याचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगारानं आज इचलकरंजी सर्व पत्रकारांच्या वतीनं गणपतीपुळेला जाणाऱ्या एसटीचं विधिवत पूजन करून बस मार्गस्थ केली. श्री गणेश भक्तांसाठी संकष्टीला इचलकरंजी बस स्थानकातून गणपतीपुळेसाठी जादा बस सोडली जाते. यावेळी अंगारकी संकष्टी आणि मराठी पत्रकार दिन असा योग जुळून आलाय. त्यामुळे पत्रकार आणि राज्य परिवहन महामंडळ यांच्यातील आपुलकीचं सहकार्याचं नातं अधिक दृढ व्हावं, प्रवाशांना सुरक्षित सुखद प्रवासाचा संदेश देण्याच्या उद्देशानं इचलकरंजी एसटी आगाराचे व्यवस्थापक सागर पाटील यांनी गणपतीपुळेला जाणाऱ्या एसटीचं पूजन पत्रकारांच्या हस्ते करण्याचं नियोजन केलं होतं. त्यानुसार श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबासाहेब राजमाने आणि प्रेस क्लब ऑफ इचलकरंजीचे अध्यक्ष अरुण काशीद यांच्या हस्ते एसटीचं पूजन करण्यात आलं. तर ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे यांनी श्रीफळ वाढवून भाविक प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला दयानंद लिपारे, धर्मराज जाधव, सुभाष भस्मे, अभिजित पटवा, राजेंद्र पाटील, इराण्णा सिंहासने, घनश्याम कुंभार, सॅम संजापुरे, संतोष काटकर, शैलेंद्र चव्हाण यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. यावेळी राज्य परिवहन महामंडळाच्या स्थानक प्रमुख शिल्पा थोरात, कार्यशाळा प्रमुख सुहास चव्हाण, वाहतूक नियंत्रक रमेश नाईक, साहेबराव कोठावळे, पर्यवेक्षकीय कर्मचारी, चालक वाहक उपस्थित होते.